हडपसर परिसरात आज रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया गटाच्या कार्यकर्त्यांनी भूषणजी गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदविला आहे. या घटनेविरोधात कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. कार्यकर्त्यांनी हडपसर परिसरात घोषणाबाजी करत न्याय मिळावा अशी मागणी केली. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी सांगितले की भूषणजी गवई हे समाजासाठी नेहमी लढणारे नेते आहेत. यांच्यावर झालेला हल्ला म्हणजेच लोकशाहीवर हल्ला आहे. आरपीआय कार्यकर्त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की जर हल्लेखोरांवर तातडीने कारवाई झाली नाही तर आंदोलन छेडले जाईल. Maharashtra today न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि हो, आपली प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.